यश गाठायचं असेल तर योग्य नियोजनाशिवाय पर्याय नाही, असं मत प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी M P S C U P S C मार्गदर्शन सोहळ्यात बोलताना व्यक्त केलं.
आयुष्यात संयम राखायला शिका. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही केलेले कष्ट वाया जातो, केला अभ्यास वाया जातो, नाही, तो वर नाही दिसला तरी आत मैलोन मैल पसरत असतो मनाच्या आकाराचा. तो कधीतरी उगवतो, येतो मात्र. त्यामुळे वाट पाहायला शिका, संयम राखायला शिका. संयमाच्या दाराशीच यश वाट बघत असतं.
रिलायबल स्पर्धा परीक्षा आणि व्यक्तिमत्व विकास केंद्र औरंगाबाद तर्फे पन्नास पी एस आय तहसीलदार उपजिल्हाधिकारी पदी निवड झालेल्या विद्यार्थ्याचं गुणगौरव व प्रेरणा सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात शहानूर मिया दर्गा परिसरात पार पडला. या सोहळ्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रख्यात वक्ते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून बीडचे नायब तहसीलदार गणेश जाधव, नेकनूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायकवाडी, रिलायबल अकॅडमीचे संचालक धनंजय आकात आणि मनोहर पाटील यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांमध्ये जागृती घडवून आणणं आणि प्रेरणा निर्माण करणं, त्याचबरोबर त्यांच्यातील क्षमतेची ओळख त्यांना करून देऊन योग्य मार्गदर्शन करण्याचं काम रिलायबल करत आहे, असं धनंजय आकात यांनी सांगितलं.
वास्तविक पाहता स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा असतो की अचूक वेळी नेमक्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. त्या ठिकाणी तयारी करत असताना सातत्य, संघर्ष तर आवश्यक असतंच, मात्र तयारी करत असताना काही टप्पे आहेत, काही मुद्दे आहेत ज्याच्यावर फोकस केला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राला किमान एक हजार प्रशासकीय अधिकारी द्यायचे हे आपल्या संस्थेचं ध्येय आहे आणि ते सगळे प्रशासकीय अधिकारी असे की ज्यांना सामाजिक भान आहे, समाजाच्या प्रश्नांची जाणीव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मूलगामी बदल घडवून आणतील अशा प्रकारचा उमेदवार, अशा प्रकारचा अधिकारी संस्थेला घडवायचा.